कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेवरती पेणच्या एका इंजिनियर तरुणाचे अभिनव सत्याग्रह. पाचशे किलोमीटर सत्याग्रहाचा तेरावा दिवस. चैतन्य पाटील पोहोचला चालत चालत खेडपर्यंत. रायगड पोलिसांची मोठी कारवाई, बारा लाखांच्या बनावट नोटा जप्त. अलिबागमध्ये बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश. अलिबागमध्ये स्कॉर्पिओचा भीषण अपघात, विजेच्या खांबावरती आदळली स्कॉर्पिओ, चालक गाडी सोडून फरार. आणि अरबी समुद्रात घोंगावतोय शक्ती चक्रीवादळ, कोकण मुंबईला सतर्कतेचा इशारा, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचे आवाहन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेले काम कोकणवासियांसाठी मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. हा महामार्ग आता मृत्यूचा सापळा बनला असून आजवर हजारो निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे. अनेक आश्वासने मिळाली पण हा वनवास अजूनही संपलेला नाहीये. याच जीवघेण्या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी पेणच्या एका इंजिनियर तरुणाने अभिनव सत्याग्रह सुरू केलेला आहे. पनवेल ते सिंधुदुर्ग असा पायी चालत तो या महामार्गाची पाहणी करत आहे. रस्त्यातील त्रुटी आणि कामाचा दर्जा तो स्वतः अनुभवत आहे. आज त्याच्या या सत्याग्रहाचा तेरावा दिवस आहे आणि त्याने रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे. जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याने हा पायी प्रवास सुरू केलेला आहे. त्याच्या या आंदोलनाने तरी सरकारला जाग येईल आणि हा महत्त्वाचा महामार्ग पूर्ण होईल अशी अपेक्षा कोकणवासीय व्यक्त करत आहेत.
आमच्या कोकणकरांचे जीव एवढे स्वस्त नाही आहेत. जसं तुम्ही सुरुवातीला सांगितल्यानंतर सांगतो की हा विषय एवढा चर्चेत महामार्ग असून देखील या महामार्गावरती दुर्लक्षितच आहे. म्हणजे काही ठिकाणी बघताय तर काही काम अजून देखील प्रलंबित आहेत, काही चालू आहे, तर काही ठिकाणी शासनाने रस्ता देखील चांगला केला आहे. पण मला त्याचं हे वाईट वाटतंय की रस-, चांगला रस्ता आणि मध्येच खड्डा आणि ह्याच्याने होणारे अपघात, याच्याने नागरिकांचे जीव जात आहेत. आतापर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये दोन हजार बारा पासून एक हजारच्या वरती एक हजार एक्क्याऐंशी समथिंग मृत्युमुखी लोक पडलेत. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये देखील जवळपास तो आकडा आणि सिंधुदुर्गामध्ये पण जवळपास तो आकडा. एवढे जर नागरिक मृत्युमुखी पडतात तर कोकणातील लोकांचा जीव एवढा स्वस्त आहे का? याच नंतर जे लोक मृत्युमुखी पडले पण त्याचसोबत ज्या लोकांना कायमस्वरूपीचं अपंगत्व आलं त्यांच्या कुटुंबांची दादा परिस्थिती काय होत असेल, त्यांना सांभाळ, त्यांच्यावरती आर्थिक कोकणाचं अर्थकारण याच्याने बदलतंय, ठीक आहे. तर याला जबाबदार कोण? तर याच्यावरती योग्य पद्धतीने काम व्हावं. बरं, शासनाला असं वाटतं की नाही खड्डे नाही आहेत किंवा आपल्याला प्रत्येक ठिकाणी कळतं की आता गणपतीत लवकर गेलो वगैरे वगैरे, पण ऍक्च्युअल सिच्युएशन काय आहे आणि काय खरं आणि काय खोटं, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी मी पलसपेपासून सुरुवात केलेला प्रवास हा झारा पत्रादेवीपर्यंत चालत जाणार आहे. साधारणतः चारशे प्रवास आहे आणि या प्रवासादरम्यान मी करतोय का, तर तुम्ही माझ्या पोस्टरवरती पाहू शकता, रस्त्यावरती असणारे खड्डे, त्याच्यानंतर रस्त्यावरती असणारे ब्लॅक स्पॉट, दिशादर्शक फलकांचा अभाव, या सर्वांची माहिती घेत संबंधित प्रशासनाला मी जीपीएसच्या माध्यमातून देतो. मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे आणि हे कामगिरी करत असताना म्हणजे त्याचे जे प्रॉपर फोटोग्राफ्स काढून त्याचा प्रॉपर डेटा बनवतो, काय काय ज्या त्रुटी दिसतात आणि फक्त त्रुटी काढत नाही तर त्याच्या उपाययोजना देखील शासनाला माझ्या पद्धतीने, माझ्या कुशलबुद्धीला जेवढ्या सुचतात तेवढ्या मी सांगतोय.
अलिबाग पेण महामार्गावरती पहाटेच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडलेला आहे. इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर भरधाव वेगात असलेल्या एका स्कॉर्पिओ गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटले. गाडी अनियंत्रित झाल्याने थेट रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन एका विजेच्या खांबावरती आदळली. अपघात इतका भीषण होता की गाडीचे मोठे नुकसान झाले, तसेच विजेचा खांबही वाकलाय. या अपघातातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अपघातानंतर गाडीचा चालक तिथेच आपली गाडी सोडून पसार झाला. सकाळी ही बाब स्थानिक आणि पोलिसांच्या निदर्शनास येताच परिसरात खळबळ उडाली. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली आहे. ही स्कॉर्पिओ कोणाची, चालक कोण होता आणि तो का पसार झाला याबाबत अद्याप माहिती नाहीये. पोलिसांकडून गाडीच्या नंबर प्लेटवरून मालकाचा शोध सुरू आहे. चालकाचा शोध घेण्यासाठी तपास मोहीम सुरू झाली आहे. अपघातामागे काही रहस्य आहे का याचाही पोलीस तपास करत आहे. रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबागकडे जाणाऱ्या वडखळ रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून त्याची दयनीय अवस्था कायम आहे. जागोजागी पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या रस्त्यावरील खड्डे किती गंभीर आहेत याची प्रचिती नुकतीच एका घटनेने दिली आहे. एका आलिशान बी एम डब्ल्यू कारला याच रस्त्यावरील एका मोठ्या खड्ड्याने अडकवून ठेवले. यामुळे रस्त्याची दुर्दशा पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे. या रस्त्यावरती केवळ स्थानिकच नव्हे तर सुट्ट्यांसाठी येणारे पर्यटकही मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. खड्ड्यांमुळे गाड्यांचे मोठे नुकसान होत असून अपघातांचा धोकाही वाढलेला आहे. अशा परिस्थितीत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. मनसैनिकांनी रस्त्याच्या या दयनीय अवस्थेबद्दल सरकारला धारेवर धरले असून तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केलेली आहे. जिल्ह्याच्या विकासाचा आरसा समजला जाणाऱ्या या मुख्य रस्त्याची अशी अवस्था असणे हे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करते. नागरिकांना सुरक्षित आणि चांगले रस्ते मिळणे अपेक्षित असून सरकारने यावरती त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरत आहे.
गेल्या तीन महिन्यापासून वडखळचा रस्ता जो आहे, वडखळहून अलिबागला जाणारा रस्ता, जे एस डब्ल्यू क्रॉस केल्यानंतर जो एक दोन दोन पदरी जो रस्ता लागतो, हा रस्त्याची अवस्था एकदम बिकट आहे. आपण मागील दोन महिन्यापासून पीडब्ल्यूडीला विनंती करतो की हा रस्ता करून द्या. गणपती गेले, नवरात्री गेले, तर दिवाळी आली, तरी सुद्धा या रस्त्याचा रस्ता होता तसाच आहे. तुम्ही पाहू शकाल की माझ्या मागे एक बीएमडब्ल्यू सारखी गाडी आहे, अतिशय महागातली गाडी आहे आणि ही गाडी पर्यटन आता अलिबागच्या दिशेने चालले होते.
तो इकडचा एक खड्डा वाचवण्यासाठी त्या माणसांनी थोडंसं क्रॉस केलं आणि लगेच लेफ्ट साईडला गाडी खाली रुतलेली आहे. ह्याला जबाबदार कोण? इकडचे स्थानिक आमदार, जे दमदार आमदार स्वतःला समजतात, ही त्यांची गत आहे. आणि तुमचा तुमचा जो विकास आहे ना तो इथे दिसतोय. हा विकास आहे तुमचा अलिबागकरांचा. तुम्ही ज्यांना निवडून दिले त्यांच्यामुळे ही परिस्थिती सगळ्यांना सहन करावी लागते. तुम्ही बघाल आतमध्ये महिला देखील आहेत, लहान मुलं देखील आहेत. इथे मागच्याच महिन्यामध्ये एका मुलाचा देखील ऍक्सिडेंट ह्याच ठिकाणी झाला होता. किती किती जीव तुम्ही अजून घेणार? माझा प्रश्न आहे पीडब्ल्यूडी अलिबागला आणि महाराष्ट्र शासनाला की तुम्ही रस्ते बघा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग आता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. खड्डे, नादुरुस्त पूल आणि निकृष्ट कामांमुळे या महामार्गावरती अपघातांचा धोका वाढला आहे, जो जनतेच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप शिवसेनेने केलाय. शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी कुडाळ येथे पत्रकार परिषद घेऊन प्रशासन, ठेकेदार आणि सत्ताधाऱ्यांवरती गंभीर हल्लाबोल केलेला आहे. शिवसेना जनतेसाठी अखेरपर्यंत लढत राहील असा इशारा देत पारकर यांनी वैभव नाईक यांच्यावरील गुन्हा तात्काळ मागे घेण्याची आणि जिल्ह्याला सुरक्षित व दर्जेदार महामार्ग देण्याची मागणी केलेली आहे.
की या रस्त्याचा जो देखभाल आहे, या रस्त्याची जी दुरुस्ती आहे, ही जबाबदारी या त्या ज्यावेळी त्यांना ठेका दिला गेला त्यावेळी ही जबाबदारी होती. आज आहेत कुठे ते? कुठे आहे अँब्युलन्स व्यवस्था? कुठे आहे रस्त्यामधले खड्डे बुजवण्याचं काम? कुठे आहे त्या ठिकाणी ड्रेनेज वर्क निर्णय? कुठे आहे त्या ठिकाणी लाईट वर्क? कुठे आहे त्या ठिकाणी जी झाडी वाढलेली आहे? कोण जबाबदार आहे याला? याला विचारणार कोण? आणि जर मग त्या ठिकाणी जनता संतप्त होत असेल आणि त्याच्यावर जर प्रतिक्रिया देत असेल तर त्याला जबाबदार शासन आहे, त्याला जबाबदार राष्ट्रीय महामार्ग आहे, त्यांचे अधिकारी आहेत. आणि म्हणून लवकरात लवकर सगळ्या तुमच्या वर्तनामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करा. हायवेमुळे इथून पुढच्या काळामध्ये कुठेही त्या ठिकाणी अपघात होणार नाही अशा प्रकारचे निर्णय करा. जी काही कामं अपुरी आहेत, आजही त्या ठिकाणी जी कामं अपुरी आहेत ही कामं तातडीनं त्या ठिकाणी पूर्ण करा आणि एक चांगला हायवे या जिल्हावासियांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, ही शिवसेनेची आग्रही भूमिका आहे. पुन्हा एकदा सांगतो, अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करून आमदार वैभव नाईकांवर आमदार वैभव नाईक हे त्या ठिकाणी दबणार नाही आणि ज्या संतप्त ज्या प्रतिक्रिया आहेत त्या त्या ठिकाणी.
रायगड जिल्ह्यामधून आजची सर्वात मोठी बातमी समोर येते. रायगड पोलिसांनी बनावट नोटांच्या छपाई आणि व्यवहाराचा एक मोठा रॅकेट उद्ध्वस्त करत जिल्ह्यात खळबळ उडवून दिलेली आहे. अलिबाग येथील मयेकरवाडा परिसरातून तब्बल बारा लाख रुपये अधिक किमतीच्या बनावट चलनी नोटा जप्त केलेल्या आहेत. या प्रकरणी मुख्य आरोपी भूषण विजय पतंगे याला पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे.
पोलिसांनी ही कारवाई गुप्त माहितीच्या आधारे केली आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे आणि त्यांच्या पथकाने ही धडक मोहीम यशस्वी केली आहे. सुरुवातीला पोलिसांनी चार लाखाहून अधिक रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या होत्या. मात्र सखोल तपासानंतर जप्त केलेल्या नोटांचा आकडा आता बारा लाखावरती पोहोचलेला आहे. आरोपींकडून बनावट नोटा छापण्यासाठी वापरले जाणारे प्रिंटर, कागद आणि इतर साहित्यही मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आलेले आहेत. या कारवाईमुळे बनावट नोटांच्या अवैध धंद्याला मोठा चाप बसला असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने अ, काही बनावट नोटे आपले घरी अ, ठेवलेले आहे. अ, त्या अनुषंगाने अ, Alibag police station incharge Shri Kishor Sale ने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि अ, तिथे अ, आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे अ, कस्टडीवरून अ, आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्तचे बनावटी नोट अ, प्राप्त झालेले आहे. त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयाचे नोट, अ, सतरा दोनशे रुपयाचे नोट आणि अ, चारशे बारा अ, शंभर रुपयाचे नोट असं प्राप्त झालेले आहे. अ, याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे, प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं. अ, याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची, बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे.
अरबी समुद्रामध्ये शक्ती नावाचे चक्रीवादळ घोंगावत असल्याने महाराष्ट्र किनारपट्टीवरती सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरीसह कोकणातील सर्व जिल्ह्यांना खबरदारी घेण्याचे निर्देश जारी करण्यात आले आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सात ऑक्टोबरपर्यंत कोकण आणि मुंबईला या वादळाचा मध्यम स्वरूपाचा फटका बसण्याची शक्यता आहे. हे वादळ सध्या पश्चिम किनारपट्टीच्या दिशेने पुढे सरकत आहे. सध्या तरी कोकण किनारपट्टीवरती या वादळाचा थेट परिणाम जाणवत नाहीये. मात्र किनारपट्टी भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विशेषतः खोल समुद्रात या वादळाचा प्रभाव अधिक जाणवेल. खोल समुद्रात वाऱ्याचा वेग ताशी पन्नास किलोमीटर पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळू शकतात. या पार्श्वभूमीवरती मच्छीमारांना समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. पेण तालुक्यातील काराव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील बेरोजगार तरुणांनी जे एस डब्ल्यू कंपनीत कायमस्वरूपी नोकर भरतीच्या मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा दिलेला आहे. येत्या सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काराव ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात हे उपोषण सुरू होणार आहे. स्थानिक I T I, diploma आणि पदवीधर युवक गेली अनेक वर्षे कंपनीत नोकरी मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र गेली बत्तीस महिने उलटूनही कंपनी प्रशासनाने केवळ आश्वासने देऊन वेळ मारून नेल्याचा आरोप या तरुणांनी केलेला आहे. आपल्या न्याय उपोषणाला सर्वांनी सक्रिय पाठिंबा द्यावा असे कळकळीचे आवाहनही उपोषणकर्त्यांनी केले आहे.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री कडू, वैशाली म्हात्रे, दीपाली भोईर यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
सात जण सहा ऑक्टोबर रोजी आम्ही उपोषण बेमुदत उपोषणाला बसत आहोत. आज आम्ही एवढं आपल्याला सांगू सांगू इच्छितो की गेले दोन अडीच वर्ष सातत्याने आम्ही आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील I T I, diploma, degree या उमेदवार जे आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही सातत्याने नोकर भरतीचा प्रयत्न करतोय. मग आमचे आपले कंपनी व्यवस्थापन जे आहेत, मग कुमार थत्ते सर असो, आत्माराम बेटकेकर सर असो, कॅप्टन रॉय सर असो किंवा प्रेसिडेंट आशिष चंद्रा सर असो, ह्यांच्यासोबत आम्ही सातत्याने बैठका घेतल्या, चर्चा घेतल्या, त्यांना विनंती केल्या, अर्जव केली, अनेक वेळा हातापाया पडलो, पण त्यांनी ह्या गेल्या वेळ काढूपणाचं धोरण स्वीकारलं. आम्हाला दरवेळी बोल बोलायचे की ठीक आहे, आम्ही दोन महिन्यात घेऊ किंवा पुढच्या महिन्यात घेऊ, असं करता करता जवळजवळ तीन वर्ष होत आली तरी पण आमची नोकर भरती झाली नाही आणि यापुढेही ती भविष्यात होणार नाही याची आम्हाला खात्री वाटली. म्हणून त्या अन्यायाविरुद्ध आम्ही आता बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. आणि आम्ही कंपनी व्यवस्थापनाला आणि शासनाला पण ठामपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही.
अ, मा- माझं कंपनीला एवढाच प्रश्न आहे की अ, तुम्ही जी परप्रांतीयांची कंपनीमध्ये भरती करताय आणि काराव ग्रामपंचायत हद्दीतील मुलं तशीच बेरोजगार अ, राहिली तर अ, बाहेरच्या म्हणजे परप्रांतीय मुलांना कंपनीमध्ये जागा आहे आणि काराव ग्रामपंचायत हद्दीतील मुलांना जागा नाही का? आम्हाला कंपनीला कुठल्याही प्रकारचा विरोध करायचा नाही, पण आमच्या काराव ग्रामपंचायत हद्दीतील मुलं लागली पाहिजे एवढाच आमचा हेतू आहे.
कंपनीला विरोध करून फायदाच नाही ना, कारण आम्हाला पण मुलं त्याच कंपनीत कामाला लावायचे आहेत. त्यामुळे आम्हाला कंपनीला असा विरोध नाही, फक्त आम्हाला त्यांच्या धोरणाला विरोध आहे. की ते वारंवार आम्हाला सांगतात की मुलं तुमची घेऊ आणि घेत नाही, हे शब्द त्यांचे झाले आहेत, दोन अडीच वर्ष झाले हे शब्द फक्त आहेत. मागं पण आम्ही उपोषण त्याच आधारावर मागं घेतला होता की आमची मुलं घेतील, पण अजूनपर्यंत त्यांनी एक पण मुलगा आमचा कामाला घेतलेला नाही. फक्त आमची मागणी आहे एवढी की आमचे डिप्लोमा डिग्रीवाले किंवा I T I वाले जी मुलं आहेत त्यांना नोकरीत समाविष्ट करून घ्या, बाकी आमचा कंपनीला असा विरोध नाहीच आहे.
सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही उपोषणाला बसत आहोत, कारण का आमचं नोकर भरत्या करायच्या आहेत म्हणून आम्ही उपोषण करणार आहोत. हा उपोषणाला आम्ही ठाम बसणार आहोत. उपोषण झा म्हणजे ज आमची नोकर भरती झाल्याशिवाय आम्ही का उपोषणावरून उठणार नाही आहोत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या पार्श्वभूमीवरती विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागलेली आहे. उद्योजक विजय शिरढोणकर यांनी पंतप्रधानांना उद्देशून एक महत्त्वपूर्ण मागणी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही या विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याचे जाहीर केले असून लवकरच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र विमानतळाच्या नावाबाबतचा निर्णय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होण्याची वाट न पाहता थेट उद्घाटनाच्या दिवशीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर करावा असे त्यांचे म्हणणे आहे.
सातत्याने आमची मागणी असेल की येणाऱ्या विमानतळाला नाव लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं असेल आंतरराष्ट्रीय विमानतळ, तर आणि तरच आम्ही आमची घरेदारे सोडू. आणि देवाच्या याच्याने आमच्या तोंडून तो शब्द निघाला आणि आज साऱ्या हिंदुस्थानात नव्हे तर तो जगभरात विश्वात गाजणार आहे. आंतरराष्ट्रीय लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई, शिवभूमी रायगड असा आठ तारखेला मोदीजी येणार आहेत. त्यांनी ह्या विमानतळाची घोषणा सुरू करण्याची करताना त्यांनी आमची सगळ्या सातत्याने मागणी आहे की त्याच दिवशी त्यांनी सांगावं की या विमानतळाचं नाव आहे लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ. माझी अजून एक विनंती आहे की प्रत्यक्ष जर विमानाचं उड्डाण जमवा असते ते करा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला, कारण त्या दिवशी लोकनेते दिबा पाटील साहेबांची जन्मशताब्दी आहे, शंभरावी जयंती आहे. आणि असं घडलं तर एक इतिहासात नोंद होईल की जन्मशताब्दी दिवशी त्यांच्याच नावाने विमानतळ सुरू आहे आणि त्या दिवशी ते विमान आंतरराष्ट्रीय विमान उडालं.
रायगड जिल्ह्यातील महाड येथे हिरवळ एज्युकेशन ट्रस्टच्या गुरुकुल अकॅडमी नर्सरीने खास आजी आजोबा मेळाव्याचे आयोजन केले होते. हा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. आजच्या वेगवान जगामध्ये पालक नोकरी व्यवसायानिमित्त घरापासून दूर जातात, त्यामुळे मुलांना आजी आजोबांच्या प्रेमाला आणि संस्कारांना मुकावे लागते. हे अंतर कमी करण्यासाठी आणि नात्यातील गोडवा टिकवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरलाय. या मेळाव्याच्या निमित्ताने चिमुकल्यांच्या मनामध्ये आजी आजोबांविषयी असलेले प्रेम, आपुलकी आणि आदराचे सुंदर दर्शन घडले. आजी आजोबांसाठी विविध मनोरंजक खेळांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात त्यांनी उत्साहाने भाग घेतला. नातवंडांसोबत वेळ घालवून आजी आजोबांच्या चेहऱ्यावरती आनंद स्पष्ट दिसत होता.
आणि माझा म- नातू इथे शिकत आहे. तो इतका सुंदर आणि त्यांना चांगले संस्कार दिले जातात शाळेमध्ये. आणि अ, आता जे कार्यक्रम ठेवलेले आहेत ते खूप सुंदर आणि अ, चांगले आजी आजोबांसाठी ठेवलेले आहेत. तर अ, त्यांचं शिक्षक वर्गांचे आणि अ, सगळ्या आजी आजोबांचे अ, मनपूर्वक आभार.
खूप कार्यक्रम छान झाला. अशी संधी कुणाला पण मिळत नाहीये, कुठल्या पण शाळेत नाही, पण सगळ्या शाळेत अशी संधी मिळावी असं माझं हे आहे. म्हणजे आजी आजोबांचं कौतुक होतोय, हा चांगले कौतुक होते, चांगल्या म्हणजे संस्कार चांगले आहेत असं. आणि टीचर लोकां पण चांगली साथ देतात, टीचर लोक पण इकडची चांगली आहेत. सगळे कार्यक्रम व्यवस्थित झाले.
या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर खूप समाधान वाटलं.
कारण ही एक इंग्रजी माध्यमाची शाळा असून या ठिकाणी त्यांनी जो ग्रँड पॅरेंट्स डे हा साजरा केलेला आहे, त्या अनुषंगाने असं वाटतंय की या शाळेकडून जी आपली हिंदू संस्कृती आहे ती जपण्याचा आटोकाट प्रयत्न केला जात आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी शाळेचं हे उत्तम असं एक हा उपक्रम म्हणता येईल. आणि या शाळेमध्ये देखील आमची मुलं आहेत. माझी माझा नातू या शाळेमध्ये सिनियर ज्युनियर के जीमध्ये आहे, पण इथे असताना देखील तो त्या ठिकाणी ज्यावेळी घरामध्ये जेवायला बसतो त्यावेळी जेवणाला सुरुवात करायच्या आधी वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे हा श्लोक म्हणतो. त्यावेळी आम्ही त्याला विचारलं, अरे तुला कोणी सांगितलं? तेव्हा तो सांगतो की आमच्या टीचरनी आम्हाला हे शिकवलेलं आहे. यावरून असं माहिती लक्षात येत आहे की ही जी शाळा आहे ही इंग्रजी तर लोकांना इंग्रजीचं ज्ञान तर देते, पण हिंदू संस्कृती जपण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे.
रायगडमधील माणगाव तालुक्यामध्ये राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलेलं आहे. निमित्त आहे तीन ऑक्टोबर रोजी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झालेल्या माणगाव बायपासच्या भूमिपूजन सोहळ्याचं. या कार्यक्रमावरती युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांनी जोरदार टीका केली आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना उभारे यांनी खासदार तटकरे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव न घेता थेट सत्ताधारी पक्षाला लक्ष्य केलं आहे. विकास कामांच्या नावाखाली सुरू असलेल्या राजकारणाबद्दल सामान्य जनतेमध्येही चर्चा सुरू झाली आहे. विरोधकांनी उचललेल्या या मुद्द्यामुळे सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. येत्या काळात या मुद्द्यावरून आणखी राजकीय आरोप प्रत्यारोप पाहायला मिळतील अशी चिन्हे आहेत.
संतप्त होत गेलाच, त्याच्या मनातल्या भावनांचा सुद्धा अनेक वेळा त्या निमित्ताने उद्रेक झाला. शेवटी कधीतरी ते वर्तुळ पूर्ण करावं लागत असतं आणि त्या माध्यमातून एक शेवटचं आपण ज्यावेळेला अस्त्र उगारलं, आता या रस्त्याच्या कामाला आज चंदनांनी सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. मला जाणीव आहे की कळंबच्या जे तिथला पूल असेल, पलीकडे सुद्धा फारशी काही अडचणी होत्या. निजामपूरच्या रस्त्यावरून जाणारा आपला हा रस्ता जो आहे तो मला असं वाटतं धारगडच्या फाट्यावरती त्या ठिकाणी मिळत राहतो. अशा वेळेला या संबंध रस्त्याचं महत्त्व शहराच्या दृष्टिकोनातूनच म आहे असं नाही, शहराच्या दृष्टिकोनातून आहेच, पण संबंध कोकणामध्ये जाणाऱ्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा आताचा हा बायपास लवकरात लवकर पूर्ण होणं ही काळाची गरज त्या ठिकाणी आहे.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार भरत शेठ गोगावले साहेब यांची रायगड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढत असलेली प्रचंड लोकप्रियता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या प्रश्नी पडत नाही असं दिसून येत आहे. या जिल्ह्याचे मंत्री असून सुद्धा जिल्ह्यातील विकास कामांचं भूमिपूजन उद्घाटन करताना त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हे नामदार भरत शेठ गोगावले साहेब यांचं नाव त्या ठिकाणी डावलण्यात येत आहे. पण मला त्यांना एवढं हेच सांगायचं आहे की भरत शेठ गोगावले साहेब यांचं नाव हे रायगड जिल्ह्यातील सर्व जनतेच्या मनावर कोरले गेले. तुम्ही कितीही रडीचे डाव खेळलात तरी त्यांचं नाव हे या जनतेच्या मनावरून कोणी हटवू शकत नाही. त्या ठिकाणी शासनाचा निधी असून सुद्धा पक्षाच्या माध्यमातून कार्यक्रम करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार त्या ठिकाणी नसताना सुद्धा आपल्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधून त्या ठिकाणी माणगाव व इंदापूर बायपासच्या कामासाठी निधी दिल्यासारखा आव आणून त्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम केले. पण त्या ठिकाणी जनतेच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्यात तर आधी रस्ता पूर्ण करा, आधी बायपासचं काम पूर्ण करा, नंतर तुम्ही नारळ फोडा, अशा संतप्त प्रतिक्रिया हे या प्रवासी व नागरिकांच्या वतीनं व्यक्त केल्या जात आहेत.
जिल्हास्तरीय शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेमध्ये दापोलीच्या फातिमा मोहम्मद परकार इंग्लिश मीडियम शाळेतील विद्यार्थी मुसा खानने दमदार कामगिरी करत जिल्ह्याचे नाव उंचावलेले आहे. मुसाने या स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावत कोल्हापूर विभागीय स्पर्धेसाठी आपली जागा निश्चित केलेली आहे. पुणे येथील क्रीडा व युवक सेवा संचालनालय आणि रत्नागिरी जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरीतील नवनिर्माण हायस्कूल येथे या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. आपल्या कौशल्याच्या जोरावरती मुसाने संपूर्ण जिल्ह्यातून लक्ष वेधून घेत आता मुसा बारा आणि तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.